नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. आपल्याकडचे काही पैलवान लग्न झाल्यानंतर कुस्ती मैदानमध्ये दिसत नाही, पण मित्रांनो, प्रविण देशमुख एक मोटिवेशन आहे. प्रविण देशमुख फार जुना पैलवान आहे आणि प्रत्येक कुस्ती मैदानमध्ये हजेरी लावतो, तुफानी कुस्ती करतो. आजपर्यंत मित्रांनो, प्रविण देशमुख कुऱ्हाडच्या पैलवानला कुस्तीमध्ये हारताना बघितलं नाही. मित्रांनो, प्रविण पैलवानची कुस्ती सुटत होते, नाही तर निकाले होते मित्रांनो, पण प्रविण देशमुख आजपर्यंत पडताना मला दिसला नाही मित्रांनो. तर प्रविण देशमुख एक तुफानी पैलवान आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये जास्तच कुस्ती करते मित्रांनो आणि आपल्याला रेग्युलर कुस्ती बघायला भेटतात. प्रविण देशमुख एक तुफानी पैलवान आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये जास्तच कुस्ती करेल मित्रांनो. नंदाळे बुद्रुक कुस्ती मैदानमध्ये अजिंक्य माळी विरुद्ध प्रविण देशमुखची काही तुफानी कुस्ती झाली होती. कुस्ती संपल्यानंतर प्रविण देशमुखने स्वतः माईक मध्ये सांगितले की नंदाळे कुस्ती मैदान मला फार आवडलं, असं त्यांनी सांगितलं होतं मित्रांनो. तर प्रविण देशमुख येणारे कुस्ती मैदानमध्ये आपल्याला तुफानी कुस्ती करताना दिसणार आणि प्रविण देशमुख एक जुना पैलवान आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार एकोणावीस वीस मध्ये सिकंदर शेख बरोबर कुस्ती झाली होती मित्रांनो. प्रविण देशमुख कुऱ्हाड जळगाव जिल्ह्याच्या तुफानी पैलवान विरुद्ध सिकंदर शेख एक कुस्ती रंगली होती मित्रांनो. या कुस्तीमध्ये सिकंदर शेख विजय झाला मित्रांनो, पण प्रविण देशमुख अजून पण दोन हजार पंचवीस मध्ये अजून आपल्याला तुफानी कुस्ती करताना आपल्याला खानदेश कुस्ती मैदानमध्ये दिसत आहे मित्रांनो. आणि इन्फो युट्यूब चॅनलवरती आपल्याला भरपूर कुस्त्या बघायला भेटून जातील. प्रविण देशमुख कुऱ्हाडचा तुफानी पैलवान आणि शेवटचे मानाची कुस्ती करत आहे मित्रांनो. आपल्याकडच्या शेवटचे जोडची कुस्ती करणारा पैलवान बरोबर प्रविण देशमुखची शेवटची कुस्ती लागत आहे आणि मोठा जोडचा पैलवान, एक मोठा जुना पैलवान आहे आणि आतापर्यंत आपल्याला तुफानी कुस्ती करताना आपल्याला आपल्याला खानदेशमध्ये दिसत आहे आणि इन्फो युट्यूब चॅनलवरती आपल्याला त्याचे रेग्युलर व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतात मित्रांनो. व्हिडिओ आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.